पुण्यात महायुतीत एका भूखंडावरून आता वादाची ठिणगी पडली आहे. मंगळवार पेठेतील दोन एकर जागेचा वाद उफाळून आलाय. एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना हा भूखंड खाजगी विकासकाला देण्याचा निर्णय घेतल्याचा आरोप भाजपने केलाय. तो निर्णय रद्द करण्याची मागणी आता स्थानिक नेत्यांनी फडणवीस यांच्याकडे केली आहे. पुण्यातल्या ससून रुग्णालयाजवळ मंगळवार पेठेतील ही सुमारे दोन एकर मोक्याची जागा या योजनेमुळे पुण्यात Shivsena आणि भाजपात वादाची शक्यता आहे. सध्या हा भूखंड M S R D C म्हणजेच Maharashtra रस्ते विकास महामंडळाच्या ताब्यात आहे. अतिशय मोक्याच्या अशा या भूखंडाची किंमत आज घडीला किमान चारशे कोटी रुपये आहे. असं असताना हा शासकीय भूखंड एका खाजगी विकासकाला अवघ्या सत्तर कोटीमध्ये साठ वर्षासाठी भाडेपट्ट्यावर देण्याचा घाट घालण्यात आल्याचा आरोप करण्यात आलाय. या भूखंडावर शासकीय कर्करोग रुग्णालय उभारण्याचा प्रस्ताव आहे. मात्र तो डावलून हा भूखंड खाजगी विकासकाला पोट भाडे करारावर देण्याचा निर्णय एकनाथ शिंदे मुख्यमंत्री असताना झाल्याचा आरोप पुण्यातील भाजपने केलाय. हा व्यवहार थांबवून तेथे प्रस्तावित कर्करोग रुग्णालय उभारावं अशी मागणी भाजपने केली आहे. पुण्यामध्ये एकही शासकीय कर्करोग रुग्णालय नाही. ससून उपचार रुग्णालय हे पश्चिम Maharashtra तील सर्वात मोठे शासकीय रुग्णालय आहे. त्यामुळे शिंदे सरकारने घेतलेला निर्णय रद्द करून ससून परिसरातील या भूखंडावर कर्करोग रुग्णालय उभारण्यात यावं अशी मागणी होतीये. क्लस्टर डेव्हलपमेंट योजनेची पहिली इमारत ठाण्यात तयार झाली. किसननगर येथे रबर इंडिया आणि दोस्ती डेव्हलपर्सच्या भूखंडावर सिडकोकडून बांधण्यात येणाऱ्या क्लस्टरच्या पहिल्या इमारतीतील तीन विंगचे सतरा मजले तयार झालेत, तर रबर इंडियाच्या इमारतीचे सहा मजले तयार झालेत. या दोन्ही इमारती वर्षभरात पूर्ण होणार असून आतापर्यंत स्वप्नवत भासणारा क्लस्टर प्रकल्प दृष्टीपथावर आलाय.
दहावी, बारावी आणि पदवीनंतर आता पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रातील करिअर घडवणारे, शंभर टक्के रोजगार आणि व्यवसाय मिळवून देणारे पॅरामेडिकल कोर्सेस प्रवेश निश्चित करा. पॅरामेडिकल क्षेत्रातील कौशल्यपूर्ण प्रशिक्षण आणि दर्जेदार शिक्षण देणारे नामांकित विश्वास इन्स्टिट्यूट ऑफ पॅरामेडिकल सायन्समध्ये प्रवेश घ्या. शाखा हडपसर, पिंपरी, बालाजीनगर, वाघोली.